मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा जाणून घ्या नेमकी कशाबद्दल कोणी केलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबत अशी मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनांकडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. भविष्यातील आर्थिक सुरक्षेसाठी पी एफ खाते हा सर्वात विश्वासार्ह पर्याय मानला जातो. कर्मचाऱ्यांच्या पगारातून ठराविक रक्कम कपात होऊन ई पी एफ खात्यात जमा केली जाते आणि नियोक्त्यांकडूनही तेवढीच रक्कम जोडली जाते. निवृत्तीनंतर हातात भक्कम निधी असावा, आर्थिक अडचणी येऊ नयेत यासाठी ई पी एफ हा मोठा आधार ठरतो. दरम्यान नोकरी करणाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेला अधिक बळकटी देण्यासाठी ई पी एफ ओ ने कर्मचाऱ्यांसाठी एक विशेष सुविधा लागू केली आहे. व्हॉलंटरी प्रोव्हिडंट फंड म्हणजे व्ही पी एफ या नव्या योजनेद्वारे कर्मचारी आपल्या ई पी एफ खात्यात अतिरिक्त रक्कम जमा करू शकतील. ही सुविधा पूर्णपणे सुरक्षित असून निवृत्तीनंतर मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. व्ही पी एफ योजनेत फिक्स डिपॉझिटपेक्षा जास्त व्याजदर. मित्रांनो, ई पी एफ ओच्या या योजनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे अतिरिक्त जमा रकमेवरही नियमित पी ई पी एफ प्रमाणेच आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर देण्यात येणार आहे. सध्या अनेक बँकांच्या एफ डी योजनेत यापेक्षा कमी व्याज मिळते. त्यामुळे सुरक्षित गुंतवणूक शोधणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी व्ही पी एफ हा एक आकर्षक पर्याय ठरत आहे. व्ही पी एफ मध्ये कर्मचारी आपल्या पगाराच्या शंभर टक्के रकमेत सुद्धा जमा करू शकतो. म्हणजेच एखाद्याचा मासिक पगार जर पंचवीस हजार रुपये असेल आणि त्याला संपूर्ण रक्कम व्ही पी एफ मध्ये जमा करायची असेल तर त्याला ती सुविधा उपलब्ध आहे. ई पी एफ प्रमाणेच व्ही पी एफ मधील रक्कम पूर्णपणे सुरक्षित असते आणि केंद्र सरकारद्वारे संरक्षित असते. कर सवलती आणि विड्रॉलचे फायदे. मित्रांनो, व्ही पी एफ योजनेत कर सवलतीचे मोठे फायदे आहेत. आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत एक पॉईंट पाच लाख रुपयापर्यंत कर सवलत मिळते. त्याचबरोबर ई पी एफ व व्ही पी एफ मिळून वार्षिक दोन पॉईंट पाच लाख रुपयापर्यंत योगदान करेल असेल तर त्यावरही व्याजही करमुक्त राहते. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मर्यादा पाच लाख रुपये आहे. या योजनेअंतर्गत आणखी एक आकर्षक गोष्ट म्हणजे टॅक्स फ्री विड्रॉल. जर कर्मचारी किमान पाच वर्ष सतत योगदान करत राहिला तर निवृत्तीनंतर काढलेली संपूर्ण रक्कम करमुक्त असते. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी व्ही पी एफ हा अत्यंत फायदेशीर पर्याय ठरतो.
गुंतवणूक प्रक्रिया देखील अतिशय सोपी आहे. कर्मचाऱ्यांनी आपल्या कंपनीच्या एच आर किंवा पेरोल विभागाशी संपर्क साधून पगारातून अतिरिक्त कपात सुरू करण्याची विनंती करायची आहे. जमा झालेली रक्कम E P F passbook, Umang app किंवा डिजिलॉकरद्वारे सहज तपासता येते. भविष्यातील आर्थिक स्थैर्यासाठी व्हीपीएफ ही एक सुरक्षित, स्थिर आणि उच्च व्याज देणारी योजना म्हणून समोर येत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.